पुण्याईने swamisewa भेटते, स्वामी सेवेने मोक्षपद प्राप्त होते, स्वामी मार्गाने जीवनच स्वामीमय होते. श्री स्वामी समर्थ. तर मग चला आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला व्हिडिओ आहे औदुंबर प्रदक्षिणाचे फायदे काय असतात ह्याची संपूर्ण माहिती काय आहे ते तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही, म्हणून आपला व्हिडिओ संपूर्ण पहा. बघा, औदुंबरचं महत्त्व काय आहे. नियमित औदुंबर प्रदक्षिणा केल्याने विचलित मन शांत होऊन एकाग्रता वाढते. एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास सुखकारक होतो. औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त अवतारी श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. बाहेरील बाधा, हृदयविकार यावर रामबाण उपाय म्हणजे औदुंबर प्रदक्षिणा. औदुंबर हा कल्पवृक्ष आहे. श्रीमुखातून आलेली जी अडकलेली अशक्य ही कामे औदुंबर प्रदक्षिणेतून सिद्ध होतात. संकल्प करून श्रद्धेने औदुंबराची सेवा करावी. औदुंबराची प्रदक्षिणा कमीत कमी 12 मिनिटे करावी. या 12 मिनिटात आपल्या 11 प्रदक्षिणा व्हाव्या. ह्या 11 प्रदक्षिणाचे अनन्यसाधारण महत्त्व आपल्या जीवनात आहे, स्वामी समर्थ माऊलींच्या मार्गात आहे. तर तुम्हाला कळालेच असेल औदुंबर प्रदक्षिणाचे महत्त्व काय आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.